panhala तालुक्यातील तिरपण ते कोलोली मार्गालगत काही शेतकऱ्यांनी वैरणीसाठी गवत लावलंय. वाढ झालेलं हे गवत रस्त्यात लोंबकळतंय, त्यामुळे वाहनांसाठी रस्ता कमी पडतोय. त्यातून छोटे मोठे अपघात होत आहेत. संबंधित विभागानं या रस्त्याच्या बाजूचं गवत हटवावं अशी मागणी होतीये. panhala तालुक्यातील तिरपण ते कोलोली या मार्गावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. जवळचा मार्ग असल्यामुळे प्रवासी या रस्त्यावरून जाण्यासाठी प्राधान्य देतात, पण सध्या हा रस्ता अडचणीचा ठरू लागलाय. काही शेतकऱ्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वैरणीसाठी गवत लावलंय. हे गवत मोठ्या प्रमाणात वाढलं असून त्याचा काही भाग रस्त्यात लोंबकळत आहे. त्यामुळं समोरून आलेलं वाहन दिसत नाही. परिणामी या मार्गावर छोटे मोठे अपघात होत आहेत. तिरपण इथल्या एका शेतकऱ्यानं रस्त्याला लागून गाजरी गवत लावलंय, त्यामुळे रस्त्याला बाजूपट्ट्या राहिलेल्या नाहीत. ग्रामपंचायत प्रशासनानं तातडीनं या रस्त्याची पाहणी करून रस्त्याकडेला वाढलेलं गवत हटवावं अशी मागणी होतीये.